नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ PSI 2014. रिकामी जागा आहे. शरीरातील कॅल्शियम व फॉस्फरसच्या आंतरिक मात्रेसाठी शोषणासाठी जबाबदार आहे. एक जीवनसत्व अ, दोन जीवनसत्व ड, तीन जीवनसत्व ई, चार जीवनसत्व के. तर या PYQचं उत्तर होणार दोन जीवनसत्व ड. पुढील PYQ ASO 2014. मेदापासून किती ऊर्जा उष्मांक मिळते? एक 4 किलो कॅलरी ग्रॅम, दोन 9 किलो कॅलरी ग्रॅम, तीन 7 किलो कॅलरी ग्रॅम, चार 12 किलो कॅलरी ग्रॅम. तर या PYQचं उत्तर होणार दोन 9 किलो कॅलरी ग्रॅम. पुढील PYQ ASO 2013. अन्नपदार्थाची ऊर्जा रिकामी जागा या परिमाणात मोजली जाते. एक अग्र, दोन कुलुंबस, तीन किलोज्यूल, चार कॅलरीज. तर या PYQचं उत्तर होणार चार कॅलरीज. पुढील PYQ PSI 2012. आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? एक प्रथिने, दोन कार्बोदके, तीन मेद, चार जीवनसत्वे. तर या PYQचं उत्तर होणार दोन कार्बोदके. पुढील PYQ STI 2012. सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेच्या खाली कोणते जीवनसत्व तयार होते? एक ए, दोन बी, तीन डी, चार सी. तर या PYQचं उत्तर होणार तीन डी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.